देवळाली कंटोन्मेंटचा भोंगळ कारभार समोर, जनता त्रस्त. देवळाली कॅम्प या पंचक्रोशीतील सर्वच रस्त्याची चाळण झाली असून नागरिकांमध्ये प्रचंड राग दिसून येत आहे. दरवर्षी हेच चित्र असते. सलग दोन वेळा राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित देवळाली कंटोन्मेंट बोर्डला संरक्षण मंत्रालय नवी दिल्ली यांच्याकडून स्वच्छ व सुंदर देवळालीसाठी हा पुरस्कार देण्यात आला. मात्र देवळालीतील बहुतांश भागात घाणीचे साम्राज्य दिसत आहे. देवळालीतील रविवार आठवडी बाजार येथे काल दिनांक चार ऑगस्ट रोजी बाजारातील रस्त्याची कशी चाळण झाली आहे. रस्त्यातील खड्डे व त्यात साचलेल्या घाण पाण्यामुळे डेंग्यूचे रुग्णही वाढत असून नागरिक त्रस्त झाले आहेत. गोरगरीब भाजी विक्रेत्यांकडून पन्नास ते शंभर रुपये पावतीही सर्रासपणे घेतली जाते. मूलभूत सुविधा जर देता येत नसतील तर ही पावती का घेतात? ठेकेदाराचा आणि कंटोन्मेंट प्रशासनाचा साठेलोटे तर नाही ना, असा प्रश्न उपस्थित होतो. जीव मुठीत घेऊन नागरिक बाजार करत असतात. या घाणीमुळे व खड्ड्यामुळे कोणाची जीवितहानी झाल्यास देवळाली कंटोन्मेंट बोर्ड सर्वस्वी जबाबदार असेल यात तीळ मात्र शंका नाही.
मी रेखा चांदणे, देवळाली कॅम्पमध्ये राहणारी नागरिक. स सर्वात प्रथम तर अ, संडे बाजारामध्ये सगळ्यात मोठं घाणीचं म, साम्राज्य पसरलेलं आहे. दुसरी गोष्ट की अ, म्हातारे लोक, वृद्ध लोक हे जाताना येताना पडतात, ते खूप मोठी घाणीचं एकदम अ, प्र हे झालेलं आहे. डेंग्यूची साथ चालू आहे. तर आमचं कॅन्टोन्मेंट प्रशासनाला न- आव्हान आहे तर लवकरात लवकर याची दुरुस्ती आहे ती व्यवस्था करावी. दुसरी गोष्ट अ, की आपल्या याच्यामध्ये कॅन्टोन्मेंट बोर्डामध्ये टॅक्स पावती स सर्वजण वसूल करतात, ते ते टॅक्स पावतीच्या टॅक्स पावती घेतात ते सगळं व्यापाऱ्याकडनं, पण त्याची काही त्यांचं आपलं हे काय म्हणतात ते अ, त्यांची व्यवस्था होत नाही आहे. त्यांना कुठे सामान लावायला, व्यापाऱ्यांना भाजीपाला लावायला कुठलीही सुविधा नाही आहे, फक्त टॅक्स वसूल करते. तर कॅन्टोन्मेंट शासनाला ना माझी विनंती आहे तर लवकरात लवकर सर्व काही काम आहे ते जे रस्त्याचे ते व्यवस्थित त्यांनी पार पाडावे, तर आम्ही मोर्चाचं आंदोलन करू सगळे.
ओके.
काम करावं, किती गाळ झालेला आहे, गिराईक येतात, कस काय येणार आहे गिराईक? पडतं ना त्याच्यात, म्हातारे माणसं पडतात, त्यांचे स- पाय सरकतात. सकाळी दोन माणसं पडले, गाडी एक ऍक्टिवा स्लिप झाली तर कॅन्टोन्मेंट त्यांनी याची खबरदारी घ्यावं. काही गाळ आहे, पावती घ्यायला तुम्ही बरोबर जेव्हा येतात तेव्हा मग लोकांची सोय बी करा ना तुम्ही काही गोष्टीची.
गाळ झालेला आहे.
पावती घ्यायला तुम्ही येता, पन्नास पन्नास रुपये पावती घेतात, पण गिरायकांची बी सोय करा. कस्टमर कस काय येणार आहे जाणार आहे इकडे? जर पाऊस एवढा गाळ म्हटल्यावर गिरायक येणारच नाही ना. कस काय बाजारात बसणार आणि बसायचं आणि कस काय विक्री करायची आणि समोरच्यांनी कस काय पावती द्यायची?
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी उपसंपादक भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.